विभागाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या डॉक्टर ताई म्हणजे बाळासाहेबांच्या चिरंजीवी कन्या, ज्यांनी सांप्रदायिक काम केलेलं आहे. मला आल्यावर ताई सांगितलं गेलं की रामेश्वराचं देवस्थान इतकं उच्च झालं, इतकं गोड झालं, इथं करमतंय का? तर त्याला कारण महसूल मंत्री, महाराष्ट्राचे अगदी गोड राहिलेले मंत्री, सुस्वभावी, शांत आणि अशा बाळासाहेब थोरातांचा हा मतदारसंघ आहे. आणि या बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघातून हे अकरा कोटी, सहा कोटी, नऊ कोटी महसूल मंत्री असताना ही सहा एकर जागा या संस्थांना साहेबांनी मिळवून दिली. मोठं धर्माचं काम आहे बरं का. धर्माचं काम करणारी माणसं अशी बोलून दाखवत नसतात, ते आतून करत असतात. आणि ते आतून करणारं नेतृत्व म्हणजे बाळासाहेब थोरातांचं आहे. त्यांचे चिरंजीवी आमच्या ताई बऱ्याच कीर्तनाला या भागात ताई येत असतात. धार्मिक त्यांचं पण काम आहे आणि सगळ्याला प्रोत्साहन देऊन धर्म कसा उभा राहील, हे सगळं सगळा समाज कसा एकत्रित राहील, माळी काय, कुणबी काय, धनगर काय, वंजारी काय, मुस्लिम काय, सगळ्या समाजाला धरून चालणारं व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब थोरात साहेब आणि त्यांच्या या चिरंजीवी, त्यांचं पण आगमन झालं. ताईंना धन्यवाद. हर भोले नम शिवाय म्हणा म्हणा सगळ्यांनी म्हणा, महादेव सिद्धेश्वरा हर हर भोले.